नमस्कार मित्रांनो, मी RAKESH DESHMUKH. कालच राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा यांनी त्यांचे पूर्वीचे सहकारी आणि आत्ता जर बघितलं तर ते विरोधी बाकावर बसलेले सन्माननीय jayantpatil यांना कवितेच्या माध्यमातून टोले लगावले. अर्थात ती जी कविता होती ती कविता एवढे लक्षात ठेवा. विंदा करंदीकर यांची ही कविता अतिशय सुंदर अशी ही कविता आहे. जगण्याला एक कानमंत्र देणारी अशी कविता आहे. नक्कीच कविवर्य विंदा करंदीकर यांनी ही सुंदर अशी कविता आपल्यासाठी लिहून ठेवली आहे. ती तुम्हाला मी सादर करतो. बऱ्याच जणांनी अजितदादांकडून ती ऐकली असेल, परंतु ज्यांनी कोणी ऐकली नसेल त्यांच्यासाठी ही कविता मी सादर करतो. कवितेचं शीर्षक एवढे लक्षात ठेवा. उंची न आपुली वाढते फारशी वाटून हेवा, श्रेय ज्याचे त्यास द्यावे एवढे लक्षात ठेवा. ती पूर्वजांची थोरवी त्या पूर्वजांना गौरवी, ती न कामी आपुल्या एवढे लक्षात ठेवा. जाणते जे सांगती ते ऐकून घ्यावे सदा, मात्र तीही माणसे एवढे लक्षात ठेवा. म्हणजे काय, जे जाणकार असतात, जे आपल्याला सल्ले देतात, त्यांचे सल्ले मोलाचे असतात, आपण जरूर घ्यावेत, ऐकावेत. परंतु कधीतरी त्यांचा गैरसमज होऊ शकतो, कधी त्यांची गल्लत होऊ शकते बोलण्यामध्ये. कारण तीही माणसे जाणते जे सांगती ते ऐकून घ्यावे सदा, मात्र तीही माणसे एवढे लक्षात ठेवा. चिंता जगी या सर्वथा कोणा न येई टाळता, उद्योग चिंता घालवी एवढे लक्षात ठेवा. चिंता सर्वांनाच असते, ती काय टाळता येत नाहीत सर्वांनाच. तुम्ही जर बघितलं बरेच जण टेन्शनमध्ये असतात, परंतु तो टेन्शन जर घालवायचा असेल तर कामामध्ये व्यस्त राहा, काम करा, त्याच्यामुळे तुमची ती टेन्शन चिंता दूर होईल. चिंता जगी या सर्वथा कोणा न येई टाळता, उद्योग चिंता घालवी एवढे लक्षात ठेवा.
विश्वास ठेवावाच लागे व्यवहार चाले त्यावरी, विश्वास ठेवावाच लागे व्यवहार चाले त्यावरी, सीमा तयाला पाहिजे एवढे लक्षात ठेवा. म्हणजे काय, आपल्याला जर व्यवहार करायचा असेल, आपला जर उद्योग असेल तर आपल्याला विश्वास हा ठेवायलाच लागेल, कारण त्याशिवाय आपले व्यवहार चालणार नाहीत. परंतु ते व्यवहार करताना त्याच्या काही मर्यादा आहेत. आपण कोणाशी व्यवहार करतोय, कसे करतोय, त्याच्यामुळे आपण व्यवहार करताना काळजीपूर्वक केले पाहिजेत. म्हणून व्यवहार करताना मर्यादा ह्या पाळल्या पाहिजेत. विश्वास ठेवावाच लागे व्यवहार चाले त्यावरी, सीमा तयाला पाहिजे एवढे लक्षात ठेवा. दुप्पटीने देतसे जो ज्ञान आपण घेतलेले, तो गुरुचे पांग फेडी एवढे लक्षात ठेवा. जो आपल्याला ज्ञान देतो, जे आपले गुरु असतात ते आपल्याला ज्ञान देतात, परंतु आपण घेतलेलं ज्ञान हे इतरांना आपण सांगितलं पाहिजे, दिलं पाहिजे, दुपटीने दिलं पाहिजे आणि तीच खरी गुरुची दक्षिणा आहे, हे नेहमी लक्षात ठेवा. दुप्पटीनं देतसे जो ज्ञान आपण घेतलेले, तो गुरुचे पांग फेडी एवढे लक्षात ठेवा. माणसाला शोभणारे युद्ध एकच या जगी, माणसाला शोभणारे युद्ध एकच या जगी, त्याने स्वतःला जिंकणे एवढे लक्षात ठेवा. त्याने स्वतःला जिंकणे एवढे लक्षात ठेवा. सुंदर अशी कविता विंदा करंदीकर यांनी लिहिली आहे आपल्यासाठी. बघा मित्रांनो, जे साहित्यिक असतील, कवी असतील, त्यांनी खूप काही सुंदर असं आपल्यासाठी लिहिलं आहे, ठेवलं आहे आणि आता आपण ते इतरांना दिलं पाहिजे. आणि नक्कीच या ठिकाणी मी अजितदादापवार साहेबांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. सुंदर अशी कविता त्यांनी विंदा करंदीकर यांची सभागृहात सादर केली. एवढे लक्षात ठेवा. जयंतरावांना छान टोळे दिले या कवितेच्या माध्यमातून. पण नक्कीच दादा, आज राज्याचं जर बघितलं, राज्याचा कारभार आपण जो करत आहात, मग मुख्यमंत्री असतील आणि आपलं राज्याचं भाग्य आहे की आपल्याला दोन दोन उपमुख्यमंत्री लाभलेले आहेत. त्यामुळे तुम्ही जो कारभार राज्याचा करत आहात तो आम्ही जनता उघड्या डोळ्याने पाहत आहे, हेही आपण एवढं लक्षात ठेवा. धन्यवाद.